मध्यस्थीत आणून वाचवत आहे संजय राऊत ट्रम्प यांनी मध्यस्थी केली असं सांगण्यात येतं हे चुकीचं ट्रम्प यांच्या सूचनेनंतर युद्धबंदी स्वीकारली डोनाल्ड ट्रम्प यांचा संबंध काय माणसं आमची ऑपरेशन मा। सिंदूर पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प मध्यस्थीत कोणत्या अधिकाऱ्यांनी करतात भारत स्वतंत्र राष्ट्र आहे ट्रम्प सांगतात आणि आम्ही युद्ध बंद करतो कोणत्या आधारावर आणि अटी शर्तींवर बंद केलं ते सांगा युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये मोदींनी जाहिरात केली होती की वॉर रुका दिया आता अमेरिकेनं का पूर्ण बदला घेणार पाकिस्तानचे तुकडे तुकडे करणार ही भाषा मोदींची होती पाकिस्तानचे गेले भारताची जगामध्ये बेअरुज झालेली आहे पाकिस्तानच्या प्रधानमंत्री स्टेटमेंट आम्ही युद्ध जिंकलो अकलेचे दिवे पाजळणाऱ्या भारताच्या प्रधानमंत्र्यांना हे शोभत नाही कोणत्या अटी शर्तींवरती तुम्ही युद्ध थांबवलं यासाठी सर्व पक्षीय बैठक घ्यावी आणि त्या बैठकीला पंतप्रधान यांनी उपस्थित राहणं हे आवश्यक आहे त्यांना पळ काढता येणार नाही युद्धबंदीची खरंच खरच गरज होती का कराची टाकले असते असं सांगत होते मग माघार घ्यायची गरज काय ही वेळ पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवण्याची होती भारतीय सैन्याचा मनोबल उंचावलेला असताना देशाच्या राजकीय नेतृत्वानं अचानक कच खाली प्रेसिडेंट ट्रम्पसाठी सैन्याचा आणि देशाचं मनोबल उध्वस्त केलं स्वतंत्र राष्ट्राच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याचा ट्रम्पला अधिकार काय आहे गुजरातचे मुख्यमंत्री मोदी असताना सव्वीस अकरा हल्ल्यावेळी हे सांगत होते की ओबामाकडे जाऊन हे रडतात वाचवा म्हणून आता मोदी अमित शहा ट्रंपकडे जाऊन रडत आहेत का ज्यांचं सिंदूर पुसलं त्याचा आणि हुतात्म्यांचा अपमान यांनी केलेला आहे माघार घ्यायची गरज नव्हती आपण टोकाला जाऊन पोहोचलो असताना अशा प्रकारचा घात करणं हे दबावाखाली आणि फायदा यासाठी युद्धबंदी जाहीर केली भारत भारत काहीच केलं नाही सरकार मध्यस्थीत घालून पाकिस्तान कि लाडक्या उद्योगपतींना वाचवत आहे नुकसान पाकिस्तानच झालं नाही आमचं झालंय ट्रम्प न इस्रायल व गांझापट्टी युद्ध का नाही थांबवलं ट्रम्प हे ठामपणे इस्रायलच्या मागे उभे आहेत मग मात्र मोदींचा मित्र ट्रम्प भारताच्या मागे उभे राहिले नाही दोन्ही देशांमध्ये चांगले संबंध आहेत असं त्यांनी सांगितलं मोदी पाचशे देश फिरून आले मात्र भारताचा मित्र कोण त्यांनी या युद्धाला पाठिंबा देणारा एकही देश दाखवा चीन तुर्किस्तान यांनी पाकिस्तानला पाठिंबा दिला मात्र मोदी जगात फिरत असता तरी कोणत्या देशाने पाठिंबा दिलाय जाहीर करावं यासाठी सर्व पक्ष बैठक घ्यायला आहे अमेरिकेच्या पापानं वार का थांबवला हा पापा त्यांचा असेल देशाचा नाही त्यांनी त्यांचा पापा घेत बसावा आम्हाला त्याच्याशी काहीही देणंघेणं नाही मात्र देशाची वेळ अभ्रूव भावना दुखावलेत ज्यांनी सव्वीस महिलांचं सिंदूर पुसलं ते आतंकवादी कुठं आहेत सव्वीस महिलांच्या कपाळावर सौभाग्य पुसलं त्यांचा खात्मा होत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर पूर्ण होत नाही ते आतंकवादी कुठे आहेत कुणी गुडघे टेकले आमचे दुर्दैव असं की राज्यकर्ते आम्हाला लाभले लोकांना इंदिरा गांधींची आठवण येते एकाहत्तर साली अमेरिकेच्या प्रेसिडेंट याला सांगितलं होतं तुम्ही कोणताही निर्णय घ्या आणि पाकिस्तान बरोबर युद्ध करणार आणि करून पाकिस्तानचे दोन तुकडे केले नरेंद्र मोदी यांचा राजीनामा मागितला पाहिजे मोदी यांनी देशासोबत विश्वासघात केलाय अमित शहा गृहमंत्री असताना अजूनही अतिरिक्त सापडले नाही त्यांचाही राजीनामा घेतला पाहिजे मोहन भागवत यांनी प्रवचन देऊ नये ते राष्ट्रभक्त असतील तर सगळ्यात अगोदर त्यांनी राजीनामा मागावा इंदिरा गांधी असती तर पाकिस्तान राहिला नसतं पाकिस्तानचे सैन्य गुडघे टेकलेले आम्ही पाहिलेले नेहरू शास्त्री इंदिरा गांधी यांच्यावरती हे फक्त घनेरड भाषण करतात यांच्या पायाचं तीर्थ पिण्याची तुमची लायकी नाहीये शहाबाज विषयी प्रतिक्रिया शाहबाज यांनी युद्ध जिंकलं म्हणून सांगितलं पाकिस्तान सांगतो आम्ही युद्ध जिंकलो ही त्यांची हिम्मत कशासाठी होते भारताचे मिसाईल कुठं पडलं रामदेव बाबा लाहोरला पतंजलीची फॅक्टरी उघडणार होते

आपण जर ट्रम्प यांचं ट्विटर अकाउंट पाहाल म्हणजे एक्स अकाउंट पाहाल तर ट्रम्प यांच्या सूचनेवरूनच भारतानं युद्धबंदी स्वीकारली ट्रम्प डोनाल्ड ट्रम्पचा संबंध काय आमची माणसं मेली आमच्या सव्वीस महिलांचा सिंदूर पुसलाय ना मग ऑपरेशन सिंदूर पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प हे मध्यस्थी कोणत्या अधिकारात करताय भारत हा एक सार्वभौम संप्रभू राष्ट्र आहे सार्वभौम राष्ट्र आहे स्वतंत्र राष्ट्र आहे एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचं राष्ट्र आहे महान राष्ट्र आहे ट्रम्प सांगतात आणि आम्ही युद्धबंदी करतो कोणत्या आधारावर कोणत्या अटी शर्तींवर काय मिळालंय भारताला युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये जाहिरात केली नंतर पापा ने वार रोकवा दिया, मिस्टर मोदी माता अमेरिका के पापा ने वार रोकवा दिया, क्या पूरा बदला लेंगे, ही भाषा होती पूरा बदला लेंगे, छोडेंगे नहीं पाकिस्तान के तुकडे करेंगे पाकिस्तान के तुकडे करेंगे कुठे गेले तुकडे भारताची ब्याबरू झालेली जगामध्ये आणि पाकिस्तान ठीक आहे मूर्ख देश आहे जगभरामध्ये पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट आलंय की आम्ही युद्ध जिंकलो ते युद्ध जिंकले भारतासारख्या देशाला देशाच्या प्रधानमंत्र्याला जो दिवे पाजळत होते कालपर्यंत त्यांना शोभत नाही कुठे गेले सगळे भक्त अंधभक्त कोणत्या अटी शर्तींवर तुम्ही ही युद्धबंदी केली यासाठी एक सर्वपक्षीय बैठक ताबडतोब व्हायला हवी आणि त्या बैठकीला प्रधानमंत्र्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे प्रधानमंत्र्यांना पळ काढता येणार नाही ना युद्धबंदीची खरंच गरज होती का पाकिस्तान काय लाहोर ताब्यात आलं कराची ताब्यात आलं वरती बॉम्ब टाकले मग माघार घ्यायची गरज काय वेळ अशी होती की पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवण्याची ही वेळ असताना संधी असताना आणि भारतीय सैन्याचं मनोबल प्रचंड उंचावलेलं असताना देशाच्या राजकीय नेतृत्वानं अचानक कच खाल्ली देशाच्या राजकीय नेतृत्वानं कच खाल्ली आणि आमच्या सैन्याचं आणि देशाचं मनोबल हे त्यांनी उद्ध्वस्त केलं कोणासाठी प्रेसिडेंट ट्रम्प यांच्या संबंध काय एका सार्वभौम राष्ट्राच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रेसिडेंट ट्रम्पला अधिकार काय आणि जे मिस्टर मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर जेव्हा आपण युनो मध्ये गेलो पाकिस्तान विरुद्ध जेव्हा ओबामाशी चर्चा केली तेव्हा हेच मोदी सांगत होते ओबामा के पाच जाकर रो रे ओबामा के पाच जाकर रो है रो रे रो बचा दो आता मोदी काय ट्रम्पकडे जाऊन लढत अमित शहा ट्रम्प कडे जाऊन लढतायत या देशा देशाचा हुतात्म्यांचा ज्या सव्वीस माय भगिनींचा सिंदूर पुसला गेला त्यांचा त्यागाचा केलेला हा अपमान आहे हे सिंदूर बिंदूर हे सगळं राजकारण झूट आहे त्यांचं मी आता स्पष्टपणे सांगतो काही माघार घ्यायची गरज नव्हती या क्षणी जेव्हा आपण एका टोकाला जाऊन पोचलेला आहोत तेव्हा अशा प्रकारचा अवसानघात करणं हे कोणाच्या तरी दबावाखाली कोणाला तरी फायदा पोचावा यासाठी युद्धबंदी जाहीर केली भारत सरकारने काहीच केलं नाही असं दिसतय काय करायला पाहिजे होतं म्हणजे काय भारत सरकार कोणाला वाचवत आहे ट्रम्पला मध्यस्थी घालून पाकिस्तानला की लाडक्या उद्योगपतीला भारत सरकार ट्रम्पची मध्यस्थी स्वीकारून ट्रम्प कोण नुकसान भारताचं झालेलं आहे नुकसान जम्मू काश्मीर मधल्या आमच्या अनेक राजोरी पुंच सारख्या गावांचं झालेलं आहे पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत वीस सिव्हिलियन्स ठार झालेले नुकसान पाकिस्तानच झालंय का मग पाकि ट्रम्प आणि इस्रायल आणि गाजातलं युद्ध का नाही थांबवलं ट्रम्प यांची मध्यस्थी जर मान्य केली जाते जगात मग पट्टी बेचिराग केली गाजापट्टीमध्ये लाखो लहान मुलं बालक वृद्ध महिला त्या बेचिराग केल्या एक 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 देश उद्ध्वस्त केला आणि ट्रम्प हे ठामपणे इस्रायलच्या मागे उभे राहिले पण या वेळेला ट्रम्प मोदींचे मित्र ट्रम्प माय फ्रेंड डोनाल्ड हे भारताच्या मागे उभे राहिले का नाही उभे राहिले दोन्ही देशांशी आमचे चांगले संबंध आहेत म्हणाले उभे राहिले पण या वेळेला ट्रम्प मोदींचे मित्र ट्रम्प माय फ्रेंड डोनाल्ड ते भारताच्या मागे उभे राहिले का नाही उभे राहिले दोन्ही देशांशी आमचे चांगले संबंध आहेत म्हणाले जगामध्ये भारताला मित्र नाही पाचशे देश मोदी फिरून आलेत भारताचा मित्र कोण त्याने सांगावं म्हणतात ना मी एकशे ऐंशी देश फिरलो मी दोनशे देश फिरलो मिठ्या मारतात ठामपणे या युद्धाला पाठिंबा देणारा भारताच्या बाजूने उभा राहिला त्यांनी देश दाखवावा ते नावं घेतलं जपानचं पुतीनचं ह्याचं त्याचं कि होय भारताच्या युद्धाला आम्ही पाठिंबा देतो ज्याप्रमाणे चीन आणि तुर्कस्तानने पाकिस्तानला खुला पाठिंबा दिला तटस्थ राहणं म्हणजे पाठिंबा नाही हे महाशय जगात फिरत असतात या देशातून त्या देशात त्या देशातून त्या देशात कोणत्या देशाने देशा आम्हाला पाठिंबा दिला हे त्यांनी जाहीर करावं आणि त्यासाठी सर्वपक्षीय बैठक ताबडतोब घ्यायला हवी आणि अमेरिकेच्या पापानं वॉर का थांबवलं आमचं हा त्यांचा पापा असलेला देशाचा पापा नाहीये तुम्ही पापा घेत बसा त्यांचा आम्हाला का पडलेलं नाहीये पण या देशाची बेयाबरू झाले आहे या देशाच्या भावना दुखावलेल्या आहेत सव्वीस मैलांचं सिंदूर जे पुसलं गेलं अतिरेक्यांकडून ते सहा अतिरेकी कुठे आहेत मी सर्वपक्षीय बैठकीत सांगितलं होतं जोपर्यंत ज्या सहा अतिरेक्यांनी सव्वीस मैलांचं कपाळावर सौभाग्य पुसलं त्यांचा खात्मा होत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर पूर्ण होत नाही कुठे आहेत ते सहा काय करतायत ते लोक कोणी गुडगे टेकले म्हणायचे दुर्दवय आमचं की असे राज्यकर्ते आम्हाला लाभले लोकांना इंदिरा गांधींची आठवण बहा तुम्ही समाज मान इंदिरा गांधींनी निक्सनचा दबाव झुकारून लावला होता एकोणीसशे एकाहत्तर साली अमेरिकेचा प्रेसिडेंट निक्सनने हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा इंदिरा गांधींनी सांगितलं तुम्ही कोण आमच्यामध्ये हस्तक्षेप करणारे आम्ही एक सार्वभौम राष्ट्र आहोत स्वतंत्र राष्ट्र आहोत तुम्हाला अधिकार नाही तुम्ही हवा तो निर्णय घ्या तुम्ही पाकिस्तानला मदत करा आणि आता अजून काही करा आम्ही पाकिस्तानबरोबर युद्ध पुकारलेलं आहे आणि ते टोकाला नेणार इंदिरा गांधींनी युद्ध टोकाला नेलं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे केले खरं म्हणजे नरेंद्र मोदींचा राजीनामा मागायला पाहिजे त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी नरेंद्र मोदींना पदावर राहण्याचा अधिकार नाही त्यांनी देशाचे विश्वासघात केलाय आणि सगळ्यात आधी अमित शहाचा राजीनामा यायला पाहिजे आजही ते सहा अतिरेकी सापडलेले नाहीत ते, सा ते गृहमंत्री असताना सव्वीस महिलांचं सिंदूर पुसलं गेलंय कसलं ऑपरेशन सिंदूर करताय तुम्ही अमित शहाना पदावर राहायचा अधिकार नाही मोहन भागवतांनी त्यांचा राजीनामा सगळ्यात आधी मागायला पाहिजे जर ते राष्ट्रभक्त असतील मोहन भागवत प्रवचन देऊन का नुसते आम्हाला बोला इंदिरा गांधी असता पाकिस्तान राहिलंच नसतं एकोणीशे एकाहत्तर साली पाकिस्तान कुठे राहिलं होत पाकिस्तानचे दोन तुकडे करून नवीन राष्ट्र निर्माण केलं आणि पाकिस्तानचं नव्वद हजार सैन्य हे आमच्या समोर किंवा टीव्ही नव्हते पण आम्ही ते युद्ध पाहिलेलं आहे आमच्या समोर नव्वद ब्याण्णव हजार सैन्य जनरल जेकब समोर माणिकशाह समोर जगजित सिंग अरोरा समोर जनरल समोर गुडके टेकलेलं सैन्य आम्ही पाहिलं आहे अजूनही ते फोटो आपल्याला मिळतील पहा हे काय करतायत त्यांनी काय केलं ते पंडित नेहरू लालबहादूर शास्त्री इंदिराजी राजीवजी हा ह्यांच्यावरती फक्त घामड्या भाषेत टीका करत राहाल तुम्ही त्यांच्या पायाचं तीर्थ पिण्याची लायकी तुमची नाही एवढंच मी सांगेन नंतरच आहे सिंधुकर शरीफने असंही सांगितलं आम्ही युद्ध जिंकलो म्हणून असेही बोलले आहेत ना पाकिस्तान वार, वार। ते पाकिस्तान होत ते आज की हिंमत कशी होते पाकिस्तान सांगतोय आम्ही युद्ध जिंकलो म्हणून कुठे गेले तुमचे मिसाईल कुठे पडले मग एवढे मिसाईल टाकले ना रामदेव बाबा लाहोरला पाचांजली फॅक्टरी जाऊन लगे <coughs> तो इस्रायल और गाजा का वॉर प्रेसिडेंट ट्रम्प ने क्यों रुकवाया नाही अभि भी चल राह भारत को ऊपर दबाव डालकर पाकिस्तान के साथ हमारा जो तो संघर्ष चल रहा है वो रुकवाता है हमारा एक संप्रभु देश है, एक ऐसा देश है कि उसमें तीसरा कोई प्रेसिडेंट हस्तक्षेप नहीं कर सकता ये हमारे संप्रभुता पर हमला है और ये सरकार की कमजोरी है मोदी की कि प्रेसिडेंट ट्रंप को आना पड़ा उसको खुद नहीं है ताकतवर और वार की जरूरत क्या है हमारे 26 माताओं का बहनों का सिंदूर वो लोगों ने नष्ट कर दिया खत्म कर दिया इसलिए तो आपने ऑपरेशन सिंदूर क्या आपने ना अपने सिंदूर का अपमान किया अपने हिंदू संस्कृति का अपमान किया कौन सा बदला लिया आपने मुझे बताइए वो छह आतंकवादी आज भी इस देश के भूमि पर छुपे हैं आपने उसका खात्मा नहीं किया है मैंने कहा था ऑल पार्टी मीटिंग कि जब तक वो छह आतंकवादी मारे नहीं जाते वो भी दिल्ली इंडिया गेट के सामने तब तक ऑपरेशन सिंदूर पूरा नहीं होगा आप लीजिए ना ऑल पार्टी मीटिंग अभी बुलाइए ऑल पार्टी मीटिंग और मोदी जी को वहां उपस्थित रहना चाहिए प्रधानमंत्री भागते क्यों है कौन सा देश इस संघर्ष के घड़ी में हमारे साथ खड़ा रहा विश्व का मुझे बताइए इतने विदेश में घूमते हैं मोदी जी कौन सा जापान का नाम लेते हैं छोड़ दीजिए उनकी सेना यहां नहीं आएगी लड़ने लेकिन जो हमारी नेबर कंट्री है नेबर कंट्री एक भी कंट्री में एक भी देश ने हमारे साथ हिंदुस्तान के साथ